तुमच्या कर्नाटकमध्ये जर का भयान हल्ला होत असेल तर त्याची आम्ही माफी मागणार नाही, हात सोडून त्याच्यावरती आंदोलन करणार आहे. पुढे रे. तुमको मराठी आता है क्या? मराठी येते?
नहीं नहीं नहीं, कन्नड.
हा, मराठी नाही.
मराठी नाही.
हे बघ, तुला जर इथं यायचं असेल तर तुला मराठी भाषा आली पाहिजे. आज आमच्या मराठी ड्रायव्हरला तुमच्या राज्यात मारले, त्याचा निषेधार्थ हे सगळं आम्ही आज थांबवलेले. कळलं का? काय चिटकून गेले ते. मला एक सांग, जर स्वप्नील, जर आमच्या राज्यात येऊन जर का यांना मराठी येत नाही, हे यांच्या भाषेत बोलतात, आमची सभ्यता आहे की आम्ही यांना कुठली गोष्ट करणार नाही. पण कर्नाटक सरकारला इशारा देत आहे की जर पुढे काळात जर का यांनी आमच्या ड्रायव्हर लोकांची, मराठी माणसाची माफी मागितली नाही तर याच्यापेक्षा आंदोलन चिघळलं जाणार आहे व याची संपूर्ण जबाबदारी ती कर्नाटक सरकारची आहे. राज्याचं दिल्लीमध्ये सरकारमध्ये आज मराठी भाषेचं हे चालू आहे. काय म्हणतात, दिल्लीमध्ये जर का अखिल भारतीय मराठी संमेलन चालू असताना जर का अशा प्रकारचे भयान हल्ले आमच्या मराठी माणसावरती होत असतील ते कदापि खपवून घेतले जाणार नाही. हे आज यांना आम्ही आज सांगतोय, फक्त प्रेमात सांगतोय. इकडे रे ड्रायव्हर, इकडे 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 येतो. तू गाडी चालवत होता ना, तू गाडी चालवत होता, तुला मी आज सांगतोय प्रेमात की आमच्या मराठी माणसावरती हल्ला झालाय, आमची संस्कृती तुमच्यावरती हल्ला करायची नाही.
पण इथून पुढे जर का तुमच्या सरकारने आमच्या मराठी माणसाची माफी मागितली नाही, हे आंदोलन चिघळलं जाईल. तुमची एकही गाडी पुण्यात आमच्या डेपोला येऊन देणार नाही. हा मराठी माणसाचा निलेश प्रकाश टिकम यांचा इशारा आहे. हे तुम्ही तुमच्या डोक्यात घ्या. आणि जर यायचं असेल तर उद्या ही गाडी तोडली फोडली जाईल, याची जबाबदारी ही कर्नाटक सरकारची असेल, बाकी कुणाची नसेल. मराठी माणसाच्या वरती हल्ला हा खपवून घेतला जाणार नाही. तसेच आम्हाला कुठल्याही प्रवासी आहेत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दाब दबाव किंवा ताणतंत्र आणायचं नाहीये. प्रत्येक राज्याचा माणसाने महाराष्ट्रात यावं, त्यांचं स्वागत आहे. पण असं जर का मराठी माणसावरती हल्ला होत असेल तर कदापि मराठी माणूस शांत बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराज.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.